नमस्कार सर्वांना. आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने उन्हाळी वाळवणाचा पदार्थ पाहणार आहोत, ते म्हणजे सांडगे किंवा वडे. 250 ग्रॅम मुगाची डाळ, 250 ग्रॅम मटकीची डाळ आणि अर्धा किलो चण्याची डाळ घेतलेली आहे. तुम्ही कुठल्याही एका वाटीच्या साहाय्याने ह्या दोन्ही डाळी एक एक वाटी आणि चण्याची डाळ 2 वाटी असे प्रमाण घ्यायचे आहे. सर्व डाळी एकत्र करून डाळी 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या आहे आणि रात्रभर किंवा 8 ते 10 तासांसाठी ह्या डाळी भिजत घालायच्या आहे. तुम्ही पाहू शकता डाळ रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. आता ती पुरणाच्या चाळणीमध्ये पाणी निथळण्यासाठी 10 मिनिटे काढून ठेवायची आहे. आता ही डाळ मिक्सरमध्ये जाडसर भरड वाटून घ्यायची आहे. डाळ वाटत असताना पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. मिक्सर बंद चालू करूनच ही डाळ बारीक करायची आहे. अर्धी वाटी जिरे आणि 1 वाटी लसूण हे पण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहे. जिरी लसणाचे वाटण, 1 चमचा हळद, 2 चमचे लाल काश्मीरी मिरची पावडर, चवीनुसार मीठ आणि अर्धी वाटी कोथिंबीर घेतलेली आहे. हे सर्व हातानेच एकजीव करून घ्यायचे आहे. पीठ छान व्यवस्थित एकजीव करून घेतल्यानंतर 10 मिनिट हे पीठ तसेच झाकून ठेवायचे आहे. एका पेपरवर हाताच्या साहाय्याने आपण छोटे छोटे सांडगे तोडून घेणार आहोत. एक दिवस हे फॅन खाली घरामध्येच सुकवायचे आहेत. 3 ते 4 दिवस ऊन देऊन ते सांडगे सुकवून घ्यायचे आहेत. त्यानंतर तयार आहेत आपले सांडगे. नक्की ट्राय करून पहा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.